छानच दिसतंय घर आपलं. तर आता <clears throat> झालं, घराचा विषय झाला. तर आता दुसरा एक विषय बोलायचा. एका ताईचा फोन आला आज मला अश्विनी. तर एक ताई म्हणत होती, दादा तू रेशमा वहिनीची गाडी का नेतोय, तुला किती कमेंट येतात घाण घाण म्हणले, तुम्हाला लय शिव्या देतात, मला लय राग आलाय म्हणले. दादा म्हणले एखादी गाडी नवी आणा किंवा जुनी पाणी आणा किंवा कसली आणा, पण गाडी आणा आणि त्यांची गाडी काय नेऊ नका, एवढे कमेंट येतात होय.
मला माहित नाही.
तर मला काय वाटतं मित्रांनो, मी म्हणतो एखादी गाडी नवी आणायची मला, टू व्हीलर.
देवा.
ऐके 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 2 मिनटं देवा आणि विवा ऐके. मला कसं आता पुण्याचं काम घेतलंय, आता पुण्याला जायचं यायचं म्हणलं की कमीत कमी 100 किलोमीटर जायचं, 100 किलोमीटर यायचं, लय अपदा होते. स्कूटीवर जाणं येणं एवढं सुखाचं नाही. तुम्हाला तर माहिती आहे, ज्याच्याकडे स्कूटी एवढा 100-200 किलोमीटरचा प्रवास शिरवळ लय लांब आहे, म्हणजे नाही म्हणलं तर 110 किलोमीटर भरतं आहे घरापासून. मग फोर व्हीलर तर नाही आपल्याला. मग मी काय म्हणतोय, एखादी असू दे ॲव्हरेज देणारी गाडी चांगली टू व्हीलर नवी आणतो. त्या काय 15,000 भरले की मी आणि 4,000 हप्ता येईल, पण असू दे माझ्या जीवाची हौस होईल. आता करायचो का मेल्यावर करायचो हौस होय ग? काय वाटतं तुला? खातो रोज त्यांच्या सगळ्यांच्या. मग मला मी मगाशी कमेंट वाचलं रेशमावणीचे ह्याचे डुकं दुखायला लागलं. मग मला वाटतं एक गाडीच नवी आणावं.
आता हे गाडीचं खूळ तुमच्या काय आता मनात आले?
असू दे की एक नवी गाडी.
अहो, हाय ती नीट करा, त्याला घालवा दहा एक हजार.
अगं ती ऐकी, ती तुला होईल गाडी पुरीला शाळेत सोडायला आणायला.
कुठे जायची मी?
लांबणी खाली मला एक गाडी म्हणतो मी टू व्हीलर आणायची का एक सेकंड आणायची 30-35 हजारापर्यंत.
सेकंडच घ्या कधी तुम्ही कामातच वापरणार.
पण काय वाटतं? मस्त वाटतं सेकंड आणायची मित्रांनो, पण पुन्हा असं होतं की वाटतं पुन्हा तिचा घोटाळा झाला काय झालं, मग पुन्हा धक्क्याला लावायची, त्यापेक्षा एखादी नवी आणली म्हणजे.
टू व्हीलर घ्यायचं पण सोपं नाही आता. दीड
अगं मी म्हणतोय 5 वर्ष टेन्शन नाही गाडीला पाना.
1.5 लाखाच्या आसपास, दीडच्या पण पुढे जाते. आणि तुम्ही म्हणता हप्त्यावर, हप्त्यावर म्हणल्यावर तर 2 लाखाकडे जाते. विचार करा की.
अनुष्का आपल्याला TV आणायचं ती टू व्हीलरच आणू की.
मग काय? तुमच्या मनाला पटेल तसं करा, आम्हाला
TV 65,000 आणायचं, ती ती गाडीच आणू की TV rate करू.
TV नका आणू.
मला म्हणतो गाडी आणायची. मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा कोणती गाडी आणू आणि नवी आणू का नको ती पण सांगा. मला काय वाटतं लांबणी खालचा प्रवास असतो, पाटान दुखती, माझे मणका दुखायला लागलाय माझा त्या स्कूटीवर आदवून आदवून. तर मला काय वाटतं
आता सगळं व्हायला लागलं, मणका दुखायला.
माझा मणका दुखायला म्हणजे खरोखर दुखतो अगं गाडीला प्रवास.
मी आजच ऐकले मणका दुखतो म्हणून.
अगं तसं नाही, गाडीला प्रवास अशी पाटान लय दुखते अगं गाडीवर बसून जाणं येणं. आता 70 किलोमीटर लांब काम चाललंय माझं, जाणं येणं म्हणलं की अंग दुखतंच. मग मी म्हणतो एखादी का फोर व्हीलर आणू मग एखादी सेकंड नवी आणायची आपल्याला आणायची ना, मग त्यावेळेस एक्सचेंज करू. मग आता फोर व्हीलर आणू का साधी तिथवर 1.5 लाखापर्यंत?
6 महिने गप बसा.
मग माझं काय होतं
टू व्हीलरही नाही, फोर व्हीलरही नाही 6 महिने.
काय का असं असतं का कुठं का आनंद येईल का? माझी तेवढीच इच्छा आहे का, माझी तेवढीच इच्छा आहे का, मला वाटतं एखादी गाडी असं टू व्हीलर.
अहो हाय ही नीट करा. हो बरं, कुठली घ्यायची तुम्हाला सांगा.
पल्सर एक निवारली मी, FZ एक निवारली, आपाची एक निवारली, R15 एक निवारली, KTM एक निवारली. बुरकिरणं जायचं आणि बुरकिरणं घरी यायचं.
बरं तुम्ही सांगा आता, ह्यातली ह्यांनी ज्या गाड्यांची नावं सांगितली त्या गाड्या कामावर जाया वापरत्यात का कॉलेज कुमारची अशी कॉलेज कुमार पोरं वापरतात? कामावर जायचे का कॉलेजला जायचे तुम्हाला?
<laughs>
FZ आप्पा, अजून काय, अजून काय, पल्सर, अजून काय, KTM.
खायला का
हो तुम्ही कॉलेज कुमार नाही राहिला आता.
आपला अण्णा वापरेल की, अण्णा आहे की आपला दादा आहे की, दादा जाईन कॉलेजला घेऊन.
हो हो की. काय नको, आपली स्प्लेंडरची घ्या, पळती पण आणि चांगली, जुनं ती सोनं.
माझ्याकडे स्प्लेंडर होती की पहिली.
फायबर घेऊन काय करता?
नाही मित्रांनो, माझ्याकडे स्प्लेंडर होती, स्प्लेंडर इकली, पुन्हा ॲक्टिवा घेतली, ॲक्टिवा इकली, पुन्हा हे जुपिटर घेतली.
अहो सगळं होतं तुमच्याकडं.
आता जुपिटर घेतली तर मी म्हणतो एखादी का युनिकॉर्न घेऊ.
हो ती पण गाडी चांगली.
युनिकॉर्न आणायची का नवीन एखादी आली बघा, ती CNGची आलेली बघायचं का, पण नको ती टाकीचं बे वाटतं फुटली बिटली म्हणजे मी जायचं मरून बाय.
हम्म, हम्म. किती विचार, गाडी घ्यायची का आधी ती ठरवा.
नको नाही, गाडी घ्यायचीच मी म्हणतो एक, मला असू दे गाडी.
काय खूळ भरलं तुमचं ना डोक्यात त्या गाडीचं काय माहिती.
अगं ती ताईचा फोन आला मला, ती ताई लागली बोलायला, म्हणली दादा कशाला त्या रेशमावणीची गाडी नेतोय, तुला लय कमेंट येते घाण घाण, मला लय वाईट वाटते. ते बिचारे ताईने मला एवढ्या आपदून कुठनं नंबर घेतला.
अहो असू द्या ताईला म्हणा, थोडे दिवस आहे इथं. आता सध्या अजून पुढं वाढवलंय आम्ही, आता ती बघायचंय, ती बघून चालू करायचं येणं
त्याला नाही लय खर्च, त्याला लाखच रुपये टाकायचे आपल्याला, 1.25 लाख.
येणं चालू करायचं, मग गाड्या घ्या, होड्या घ्या, मग काय घ्यायचं ती घ्या तुम्हाला.
अरे गाडी पाहिजे का टू व्हीलर एक लाख, ऐकून घे, तुला बसून लॉंग ड्राईव्हला नेईन का.
आधी तुम्ही खर्चात खर्च काढताय, मला नाही जायचं कुठं,
बरं आता मला सांग, कर्ज आहे का आपल्याला काय?
तो विषय नाही, पण करायचंय कशाला मी म्हणते.
मी काय म्हणतोय, आपल्याला हप्ता नाही कशाचा, काय नाही, कर्ज नाही, 4-5 हजार रुपये हप्त्याने आपण काय बारीक होत नाही, मरत नाही. मी म्हणतो थोडंफार तरी बोजा पाहिजे, कर्ज पाहिजे, ज्याच्यावर कर्ज तेच खरा मर्द असं मला वाटतं.
होय होय.
थोडं होऊ दे की कर्ज,
काय म्हणला तुम्ही? ज्याच्यावर कर्ज
तोच मर्द.
तोच मर्द.
<laughs> तुमचं तुम्ही करा आणि फेडा, मला सांगू नका काय. तुम्हाला कसं करायचं तेच करा. मी म्हणते एखादी सेकंड घ्या कधी पण तुम्ही. ते तुमचं मटेरियल म्हणजे ते सामान, तुमची बॅग मसनीची, तुम्ही आणि तुमच्याबरोबर साधारण कदा दोघं जण असतात पोरं कामं. तुम्ही कुठली पण गाडी घ्या, ती नीट राहणार आहे का विचार करा आणि त्याच्यानुसार तुम्ही घ्या. कारण तुम्ही गाडी घेणार आहे कामाला जायसाठी घेणार आहे, असे सॅक बी अडकून अशी कॉलेजला जायसाठी नाही घेणार आहे शायनिंग मारायला. त्यामुळे विचार करा.
आता हो का बायको.
आणि तुम्ही विचार केलाय गाडी घ्यायचीच आहे, तुम्ही घेणार आहे, पण घेताना पण विचार करा कुठली घ्यायची ती. आणि झालं असलं तर जेवायचं ना, परत मला विचारू नका गाडी घ्यायची म्हणून. सेकंडच घ्या, स्प्लेंडर मधली घ्या.
हा का आज हो का मित्रांनो, आजपर्यंत मी मोबाईल घ्यायचा म्हणत होतो, हे घ्यायचं ती घ्यायचं म्हणत होतो, मग कवा गाडी घ्यायचं म्हणलो का?
हा, असं.
बरं अनुष्का इकडे, स्वीट गर्ल इकडे, अय इकडे.
काय?
आता ही दोन बोट आहेत, ऐका,
हा. हम्म.
पलीकडे तोंड कर, पलीकडे 2 मिनटं. हां, ही बॉट फोर व्हीलरचं आहे आणि ही बॉट टू व्हीलरचं आहे. थांब, पलीकडे बघ.
थांबा हा.
हा थांब, आता पहिल्यापासून अश्विनीने बघितलंय. हा, ही बॉट टू व्हीलरचं आहे, ही बॉट फोर व्हीलरचं आहे. बघा, ही बॉट टू व्हीलरचं आहे, हे बॉट फोर व्हीलरचं आहे. अनुष्का जे बॉट पकडन तीच गाडी घेणार.
हं.
माझी लक्ष्मी ती, आणि माझी लक्ष्मी ज्या गोष्टीला हात लावून ना ती लक्ष्मी मी घेतो, माहिती आहे ना.
हं. थांब, धरा धरा, बोट धरा, थांब.
हो ना.
हा घे.
थांब थांब. सुरू.
हा अनु थांब, अनुष्काला मी म्हणलंय माझी लक्ष्मी आणि ती माझ्या दारात लक्ष्मीच येणार.
हा, आणू तीच, आणू तीच.
कोणती पण आणू तू, कोणतं पण पकड. हा मग मी विश्वास ठेवू नका. हा हा, फोर व्हीलर घ्यायची.
काय करता?
काय घ्यायची?
Four wheeler.
ठीक आहे, पाडव्याला फोर व्हीलर आणायची. चला, टू व्हीलर रहित.
यायला लागलं तुम्हाला, यायला लागलं तुम्हाला मग.
इकडे. हा, आणि माझी लक्ष्मी म्हणून ना तीच असतं. ओके, घ्यायची, ठीक आहे, डन.
ती म्हणते थार घ्यायची, थार.
ठीक आहे, चल डन.
नाही मला.
थार घ्यायची म्हणते ती, घ्यायची का?
मला नाही आवडत.
ठरलं मित्रांनो, टू व्हीलर रहित. बाय सगळ्यांना.